नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय शासन निर्णय. सदर शासन निर्णयानुसार वित्त विभागाच्या दिनांक 16 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार सातव्या वेतन आयोगातील त्रुटी संदर्भात विविध न्यायालयीन दाखल रिट याचिकेच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरता वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना करण्यात आली आहे. सदर समितीचे कामकाज सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 23 एप्रिल 2024 रोजीच्या आदेशानुसार मंत्रालयीन संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या सेवा 6 महिने किंवा समिती आपला अहवाल शासनास सादर करेपर्यंत, ज्यापैकी जे अगोदर घडेल त्यापर्यंत तात्पुरत्या स्वरूपात सदर कर्मचाऱ्यांची सेवा उपलब्ध करून देण्यात आलेल्या होत्या. आता वेतन त्रुटी निवारण समिती 2024चे कामकाज पूर्ण झाले असल्याने सदर कर्मचाऱ्यांच्या सेवा दिनांक 14 फेब्रुवारी 2025 पासून त्यांच्या मूळ विभागास परत करण्यात येत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी लवकर दूर होऊन सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाईल. या संदर्भात येत्या अर्थसंकल्पामध्ये वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास मंजुरी देण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.